नमस्कार, मी सर्जेराव साळवे, Star India one मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
काय सांगाल आज अं, काल पंतप्रधान मनमोहन सिंग यांचा स्वर्गवास झाला त्याबद्दल?
ते आपल्या देशासाठी एक दुःखद घटना झा- घडलेली आहे. स्वर्गीय मनमोहन सिंगजी आपले माजी पंतप्रधान तसेच अर्थतज्ञ असं एक अभ्यासू आणि शांत स्वभावी एक व्यक्तिमत्व होतं. त्यांचा अर्थशास्त्रामध्ये अतिशय चांगला उत्कृष्ट असा अभ्यास त्यांचा होता. त्यांना मी माझ्या वतीने, माझ्या कुटुंबियाच्या वतीने, माझ्या पार्टीच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करते. त्यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करते.